नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या अंबरनाथ तालुक्यामधील आसोडे जे बुर्दुलमध्ये आहे या आसोडेमधील सर्वे नंबर 37 या जमिनीमध्ये आहोत आणि तुम्ही पाहाल की या ठिकाणी ज्यांचं असं म्हणणं आहे की ही आमची जागा आहे आणि आमच्या ताबे कब्जात आहे, वहिवाटीत आहेत, अशी सर्व वारस मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा काय वाद आहे म्हणजे नेमका त्या वादासंदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. शिवाय त्यांनी आमरण उपोषणाचा देखील इशारा दिलेला आहे. कशामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला एक वारसदारांपैकी आपलं नाव?
भरत हजारे.
भरत हजारे यांच्याकडे जाऊ. ते एक पदवीधर आहेत आणि त्याच्यामुळे या प्रकरणाची त्यांना चांगली अशी माहिती आहे. तर हजारेजी, अगोदर नक्की काय प्रकरण आहे ते मला अगोदर तुम्ही सांगा आणि तुमचा वाद काय आहे? तुमची संपूर्ण ओळख द्या अगोदर.
माझं नाव भरत हजारी, मी वेल एज्युकेटेड पदवीधर आहे. राहायला नारायणगाव.
ओके.
माझा वाद याचीच आहे. आता हे आपण जिथे उभे आहे क्षेत्र 99.10 प्रती आहे, आसोडे गावामध्ये, अंबरनाथ तालुका, 37 सर्वे नंबर. यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की या वडिलोपार्जित वारसा हक्काने मालकी हक्क आमचा आहे. पूर्वीपासून आज तागायत आम्ही 100 वर्षापासून वडिलोपार्जित आजोबा पंजोबापासून आम्ही जमीन कसत आहोत आणि आज तागायत तुम्ही बघाल नाही इथे तर आम्ही शेती सुद्धा करत आहोत. आता पण चालू आहे. पण कंपनी आतापर्यंत आमच्यावर जबरदस्ती करून ताबा खाली करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना आम्ही वारंवार पुरावा दाखवले, त्यांना जुने सातबारे फेरफार. आता तुम्ही दाखवा, 414च्या फेरफारामध्ये आमचा वारस पूर्ण नोंद आहे. आजीची 414चा फेरफार 2014 साली झालेला आहे. मंगलूबाई नामदेव भोईर, पसुबाई नारायण भोईर आणि सीताबाई हरी कोपरकर. परंतु कंपनीने एका सीताबाई हरी कोपरकर या नावाने सातबारा घडवून पूर्ण जागा कंपनीच्या नावी करून घेतली आणि आता आम्हाला पोलीस प्रशासनाकडून दबाव देऊन ते जागा खाली करण्यासाठी सांगत आहे. परंतु आम्ही वारंवार कोर्टामध्ये देखील दावा दाखल केला, त्याची आम्हाला प्रांत अधिकारीकडे पण आम्ही अर्ज केला, तिथे आम्ही सिद्ध झालेलो आहे की आम्ही वारस आहे. त्याची एक 2019 कॉपी बघा, सर्टिफाईड कॉपी आहे. हा आदेश पण आम्ही दाखवला त्यांना. ते
काय आहे, ही काय मागणी होती ही जे
यामध्ये जेव्हा 2018ला आम्हाला माहितीच नाही का कंपनीची नावं कशी झाली. 2018ला आम्हाला कोर्टाकडून ऑर्डर नोटीस आली का तुम्ही वारस या व्यक्तीचे वारस आहे का. आम्ही वारसला जबाब दिला आमच्या वकिलांनी, तर आम्ही तिथे सिद्ध झालो का आम्ही वारस आहे.
ते कोण कोण म्हणजे कोण कंपनी म्हणजे नक्की काय?
बच्चू काना जाधव एक कुल शासनाकडून लागलेला होता चुकून 1967 सालीला, पण त्याने आम्हाला चॅलेंज केलं का आम्ही वारस आहे. पण
ओके, मग बच्चू काना जाधव नाव सांगा. बच्चू
बच्चू काना जाधव, जनार्दन राघव जाधव, कालूराम राघव जाधव यांनी दावा दाखल केलेला कुल कायद्याने आम्ही वारस आहे आणि आमचे कब्जात आहे.
म्हणजे कुल कायद्यानं,
पण प्रत्यक्ष जेव्हा ग्रामपंचायत सर्वे आणि तलाठी अहवाल आला त्यानुसार आम्ही कब्जेदार आहोत. प्रत्यक्ष त्यांनी अहवाल सादर केला आणि मग त्या आधारावर निर्णय दिला की जो प्रत्यक्ष कब्जेदार आहे तोच कुल आहे, एका जागेला दोन कुल असू शकत नाही. निर्णय
मग त्याच्यामध्ये कोणाकोणाच्या विरोधात त्यांनी अपील दाखल केला होता, म्हणजे दावा दाखल केला होता?
अशोक राखाडे, नामदेव हरी कोपरकर, गुणाबाई गणपत हजारे, मंगलूबाई नामदेव भोईर, पसुबाई नारायण भोईर, लोढा डेव्हलपर्स आणि तहसीलदार अंबरनाथ यांच्या विरोधात केलेला.
ओके, मग आता यानुसार त्यांचा त्यांचा जो आदेश आहे तहसीलदारांनी दिलेला तो रद्द करण्यात आला होता, बरोबर?
त्यांचा रद्द करण्यात आला, पण आम्ही त्याच्यासाठी अचानक 2020 मध्ये लॉकडाऊन लागल्यानंतर आम्ही पुन्हा केस दाखल केली चोपडा कोर्टमध्ये का फेरफार रद्द करण्यासाठी आणि जेणेकरून आमची सातबाऱ्यावर ऑन पेपर नोंद व्हावी म्हणून. पण आतापर्यंत कंपनीने टाळाटाळ केली, त्यांचा वकील हजरच राहत नाही. आम्ही आता रिसेंटली 10-20 तारखेला गेलो, तारखेला आम्ही आमचा जबाब दाखवले, 100 पेजचा आम्ही फाईल सबमिट केलेली आहे, पण कंपनीकडे आता ऑन पेपर फक्त सातबारा आहे, त्यांच्याकडे एकही खरेदी खत नाही, कुठं फेरफार नाही. आम्ही वारंवार दाखवून प्रशासनाला देखील दाखवलं, प्रशासनाने अजिबात आमची दखल घेतलेली नाहीये. आता आम्हाला येऊन पोलीस दमदाटी गेले, त्याला तुम्हाला पुरावा पण देणार आहे आम्ही. तर ते म्हणतात की तुम्ही जागा खाली करा, नाही तर आम्ही तुम्हाला असं करू तसं करू. या प्रकारे अमानुष छल चालूच आहे. पण आम्ही सामान्य शेतकरी तरी पण लढत लढत राहणार, आम्ही संघर्ष करणारच, भले आम्हाला काय होते तरी पण आम्ही संघर्ष, आम्ही दाखवणार का आम्ही शेतकरी आहे, आमचा मोबदला आम्हाला भेटला पाहिजे.
कायद्याचं ज्ञान आहे.
आम्ही मालकी हक्काने, आम्ही असे कोणाच्या जागेवर कब्जा केले नाही आतापर्यंत. आम्ही जिथे लढतो, दुसरी शेतकऱ्याची जागा असती तर आतापर्यंत कोणीतरी आला असता, पण कंपनीची येते, कंपनीची माणसं पाठवते कंपनी. कंपनीने आमच्याशी लढापेक्षा ज्यांना कंपनीने व्यवहार केले, ज्याच्याशी खरेदी खत केले, त्यांना आजपर्यंत कंपनीने इथं बोलवलं नाही. कंपनीने कोणातरी चेकनीच पेमेंट केले, पण कंपनी काय म्हणते, चुकून जरी आमचे नाव झाली तर ती जागा आमचीच, आम्ही बोलू ती पूर्व दिशा, या हिशोबाने चाललेली आहे. आम्ही इतके पुरावे दाखल केले, कोर्टामध्ये गेले, पण ते प्रत्येक वेळी टाळाटाळ करतात. आम्हाला अजून टाइम पाहिजे, वेळ.
पण कोर्टामध्ये मी काय म्हणतोय, आता बघा, कोर्टामध्ये तुम्हाला या जागेमध्ये जर ताबा घ्यायला कोण येत असतील तर तिथे जी मॅटर चालू आहे त्याच्यामध्ये स्टे का नाही तुम्ही घेतला किंवा स्टे आहे का असं काही विचारलं जात असेल तुम्हाला?
स्टेसाठी अप्लाय करतात, पण कंपनीचा कोण वकील मला हे बोलला की तुम्ही नोटीस ऍक्सेप्ट करत नाही, तर आम्ही आता स्पेशल बेलिफ घेऊन जाणार आहे 2 दिवसांनी, पण तोपर्यंत कंपनीने आमच्या दमदाटी नाही करूया असे आम्ही शासनाला आवाहन करतो.
ओके.
माननीय देवेंद्र मुख्यमंत्री साहेब यांना देखील मी पत्र केले, ईमेल पण पाठवले, त्याची पोस्ट कॉपी पण आहे आपल्याकडे.
म्हणजे तुम्ही
तहसीलदाराला गेले मी, प्रांताधिकारीला, भूमी अभिलेखला गेले, टोटल पूर्ण मंत्रालयापासून उच्च न्यायालयाला गेले, मुंबई आयुक्ताला गेले, ठाणे आयुक्ताला गेले, सगळ्यांना केलेलं आहे, मेल पण केलेत आणि हार्ड कॉपी पण आहे आपल्याकडे.
किती, ओके, म्हणजे ह्या सगळ्या बाबतीत, ह्या प्रकरणाच्या बाबतीत आपण तक्रार केलेली आहे.
तक्रार केलेली आहे, त्याची लेखी पावती पण आहे आपल्याकडे. पण तरी पण जबरदस्ती हिललाईन पोलीसवाले येऊन आम्हाला दमदाटी करतात की तुम्ही कंपनी बोलेल त्या हिशोबाने वागा, नाही तर जागा खाली करा, नाही तर आम्ही तुम्हाला गुन्हे दाखल करू, कुठलेही दमदाटी करतात सारखे. रोजच अमानुष छल चालू आहे. आम्ही अक्षरशः कंपनीला कंटाळलो, प्रशासनाला कंटाळलो. ज्यांच्याकडून आम्हाला कोऑपरेट पाहिजे होता तो आतापर्यंत मिळाले नाही.
तर पोलीस जास्त त्रास देतात असं तुमचं म्हणणं आहे?
हा, 112ला महिलांनी वारंवार 3 दिवस कंप्लीट केली, पण कोणी पण इथे दखल घेतली नाही किंवा त्यांना विचारलं नाही की तुम्हाला मदत भेटली का.
इथे शेती म्हणजे तुम्ही वाल लावलेली दिसतात, पण आजूबाजूला चारी बाजूला भराव आहे आणि ही जागा आता बिनशेती असं पण मी ऐकतो. नक्की काय झालेलं आहे?
आतापर्यंत आम्ही 7-8 वर्ष खटला लढतच आलो, तरी पण तो आतापर्यंत बिनशेती केली नव्हती. पण 22/1/2025 रोजी जेव्हा मी नवीन साधा फेरफार बघितला त्यानुसार बिनशेती केली. पण आतापर्यंत तुम्ही लाईव्ह मध्ये लोढा कंपनीने,
कोणी केली बिनशेती? हा, मग ते सांगा.
ओके,
लोढा कंपनीने बिनशेती करून मॅक्रोटेक डेव्हलपर्सला नावाने विक्री केली.
Okay okay.
आता ऑन पेपर सातबारा मॅक्रोटेक डेव्हलपर, 2 वर्षापूर्वी पलावा डेव्हलपर्स होता, त्याचे 2 वर्षापूर्वी लोढा डेव्हलपर्स होता. असे वारंवार फेरफार टाकत आम्हाला असा गुंतवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही त्यांना चॅलेंज करा, ह्यांना ह्या फेरफारला चॅलेंज करा. आम्ही त्यांना 7 वर्षापासून हे दाखवण्याचा प्रयत्न, आतापर्यंत आम्ही शेती कसतो, पण त्यांनी असं आम्ही जर आता भात लावत असताना भाताचे पण आमच्याकडे व्हिडिओ आहेत, तरी पण त्यांनी बिन शेती कशी काय केली, हा माझा शासनाला प्रश्न आहे.
या तुमच्या आहेत का? इकडे तुम्ही आता यांच्याविषयी तुमचं नाव काय?
गुणाबाई गणपत हजारे.
ओके, गुणाबाई गणपत हजारे. हे थोडंसं आहे ना, थोडंसं पाठीमागचा बॅकग्राऊंड व्यवस्थित सांगा जरा. म्हणजे ह्या मुलीच्या कुठल्या आहेत? बुर्दुलच्या ना?
बुर्दुल, बुर्दुल.
म्हणजे सध्या जी आसोड्यामध्ये यांना ही जमीन आहे ना एक प्रकारे कशी मिळाली होती किंवा काय झालं होतं ते सांगा थोडक्यात.
यांना ही जमीन यांचे वडिलोपार्जित मिळाली, आजोबा पंजोबांपासून.
बरं, नाव सांगा ना तुम्ही आजोबा.
आजोबांचं नाव असो फकीर पाटील, त्याचा सातबारा आपल्याकडे आहे 1945 पासून 2008 पर्यंत.
तर मग हसो फकीर, एक मिनिट, हसो फकीर यांना ती कुळ कायद्याने जमीन मिळाली होती, परंतु तिथे पैसे यांच्या म्हणजे मावशी, दुसऱ्या मावशीने भरले होते, असा काय प्रकार होता ना?
त्याचे पैसे आहे ना छोटे मावशीने भरले. त्यांनी दाखवले की मी बोजा भरला म्हणून तिथं सदरी एकच नावाची नोंद झाली आणि सातबारा तसा बनवला. पण त्याची आम्हाला पूर्व सूचना कोणी दिली नाही, तर अहवालमध्ये नाही, तलाठी पंचनाम्यामध्ये काही नाही. आम्ही जेव्हा आम्हाला समजलं, जेव्हा आम्ही गेलो तोपर्यंत उशीर झाला होता, कंपनीने त्यांची नावं करून घेतली होती.
ओके, बरं. पाटील साहेब, या ठिकाणी तुम्ही हे प्रकरण पाहिलेलं आहे. त्यांनी या सगळ्या बाबतीत म्हणजे प्रशासनाकडे तक्रार केली, अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून कोकण आयुक्त असेल किंवा सगळ्यांना तक्रार केली असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही हे सगळं प्रकरण अभ्यासलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, नक्की काय झालेलं आहे म्हणजे?
हे पहिली गोष्ट म्हणजे हे कुळ कायद्याचं प्रकरण आहे. आणि जमीन प्रत्यक्ष ताबा आणि कसवणुकीखाली आजही आहे. म्हणजे आता तुम्ही तिकडे वाल लावलेला पाहू शकता, ही झाडं आहेत आणि असं पाहिलं असेल की हे शेत आहे, हे चारी बाजूनी भरावानी घेरलेलं आहे.
हो हो
म्हणजे हे प्रत्यक्ष कसतात म्हणून इथे भराव झालेला नाही, परंतु हा कधी बेरात्री भराव होऊ शकतो. आता ही जागा कुळ कायद्याची आहे. आपण नेहमी सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आगरी समाजाचे नेते नारायण लागू यांच्या संघर्षाने कसेल त्याची जमीन या तत्वाने कुळ कायदा पूर्ण देशाला लागू झाला. आणि हे आगरी समाजाचे शेतकरी आहेत, नाव त्यांचं हजारी आहे. मी पहिल्यांदा ऐकलं हजारी नाव आणि मग ताईंशी बोललो, मी कोटींच्या गोष्टी बोललो मगाशी. तर हजारी नाव म्हणजे माझ्यासाठी मोठं नाव आहे, आगऱ्यांमध्ये हजारी आहेत. तर याच्यामध्ये विषय असा आहे की ही कुळ कायद्याची जागा असल्यामुळे सावकाराचे पैसे आमच्या एका मावशीने भरले.
म्हणजे यांच्या मावशीने भरले.
हा, भरले. आता त्या काकांना म्हणजे आजोबांना तीन मुली आहेत. मग आता कसणारे तीन आहेत, त्या तिघांची नावं लागली पाहिजे, हे नॅचरली आहे. आणि ती नावं लागली पाहिजे म्हणजेच वारस नोंद झाली पाहिजे. सावकाराचे पैसे भरून झाले ते आजोबांच्या नावाने. आता त्यांच्या वारसांची नावं लागली पाहिजे, त्या वारसांची नावं सांगा तुम्ही पटकन.
सीताबाई हरी कोपरकर, मंगलूबाई नामदेव भोईर, पसुबाई नारायण भोईर.
येस.
म्हणजे त्याच्यामधल्या ह्या तुमच्या
हा, आणि आता मुद्दा मुद्दा सांगतो.
मंगलूबाई.
आता मुद्दा असा आहे की या मुद्द्यावर मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विनंती करतो की त्यांनी जिवंत सातबारा नावाची योजना मागच्या 15 दिवसापासून, 8 दिवसापासून ते बोलतायत.
अगदी अधिवेशनामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा
आम्ही त्यांचं स्वागत करतो. हा, पण मग तुम्ही जर जिवंत सातबारा म्हणजे जिवंत माणसांची नावं तिथे लागली पाहिजेत आणि मृत माणसांची उडाली पाहिजेत. तर माझ्यासाठी दोन प्रकरण आज आहेत. ही मावशी इथे जिवंत आहे, म्हणजे हा प्रत्यक्ष पुरावा आहे. आणि मग ह्या मावशीचं नाव लावा इथे आणि सातबारा जिवंत करा, कारण लोढा हा आमचा वारसदार नाही. आणि जमीन कोण कसतंय? मावशी कसतंय किंवा सुना किंवा मुली कसतायत. असंच प्रकरण मुंबईत चालू आहे डेनिस डिसुजाचं, त्यांच्या वारस नोंदी होत नाहीत. मग सरकारला आता थेट कॅमेऱ्यावरून आम्ही सांगतो, आमचे जे चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण मंत्रालयातून या गावात या स्पॉटला यावं, आपण पंचनामा करा आणि एक शेतकऱ्याला न्याय द्या. कुठल्या एका शेतकऱ्याला, त्या एक शेतकऱ्याला न्याय दिलात तर तुमचेच मंत्री जे सन्माननीय लोढा साहेब आहेत त्यांच्या नावाने या सगळ्या कंपन्या आहेत, किती ठिकाणी वारस नोंदी व्हायच्या बाकी आहेत आणि किती ठिकाणी कुळ कायद्याचं उल्लंघन किंवा अपमान झाला हे आपल्या लक्षात येईल.
पहिल्यांदा.
आणि पूर्ण कोकण हे कुळ कायद्याच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि म्हणून हा कुळ कायदा मुंबईत लागू झाला पाहिजे, ठाण्यात झाला पाहिजे, रायगडमध्ये झाला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. आता याच्यावर वारसांची नोंद न करताच कोणाचंही नाव कसं लागू शकतं खरेदीदाराचं? पहिली वारस नोंद झाली पाहिजे.
आणि एक प्रकरण सांगितलं त्यांनी की बाबा म्हणजे वडिलांची वडील कुळ कायद्याने जमीनदार म्हणजे मालक होऊ शकतात आणि त्यावेळेला ते पैसे बहिणीने भरले, म्हणजे यांच्या मावशीने भरले, तर नाव तर म्हणजे नाव तर कुळ कायद्याने आलं होतं त्यांचंच, म्हणजे वडिलांचं झालं होतं ना. तर मुळात मग वडिलांचं नाव आल्यानंतर जे वारस असतील, मग तुम्हाला भाऊ नव्हता ना, म्हणजे सॉरी मामा नव्हते, मामा मामा नव्हते त्यांना, मग मुलीच होत्या. मग मुलींना, तिन्ही मुलींना तो त्याचा मोबदला मिळायला पाहिजे होता की ते वारस म्हणून तिन्ही मुली आल्या.
तीन मुलींची वारस नोंद झाली पाहिजे.
पाहिजे होती.
आता हे कालच माझ्या
बाकी सातबारे ना, बाकी पाच सातबारे आहेत आपल्याकडे, सात सातबारे हा पकडून 37चा, याच्यावर वारस नोंद झालेली आमची तिघींची. हे बघा, फक्त एका सातबाऱ्यावर या 37ला झाली ना, याच्यासाठी भांडतो. इथे याचे पेपर आहेत आपल्याकडे.
बघा, ऐका, ऐका, ऐका.
पूर्ण डिटेल्स.
बघा, एक दोन मिनिटं. आता जे सातबारे आहेत, हा 37 आसोडेमधील 37, ज्याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या आईचं नाव नोंद झालेलं नाही, परंतु सेम मॅटर मध्ये इतर कुठले असे सातबारे आहेत की त्यांचा सर्वे नंबर सांगा मला.
42 5.
आसोडेच का?
मौजे बुर्दुल 42 5, 55 5, 66 4, 66 23 आणि 67 3. याचे प्रत्येक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते देखील ते म्हणजे ह्या देखील कुल कायद्याने मिळालेली जमीन होती का?
नाही नाही, या खुद्द जमीन आहेत, पण वारस मालक एकच असं पाटील तो.
म्हणजे ओके ओके, लक्षात आलं मला. म्हणजे या ठिकाणी देखील म्हणजे त्यांचे आजोबा, यांच्या आजोबा हसो फकीर पाटील या सर्वे नंबर मध्ये देखील मालक होते आणि त्याच्यानंतर जेव्हा म्हणजे त्यांच्या तीन मुलींच्या नंतर त्यांच्या मुलींची वारस म्हणून नाव आलेले आहेत, बरोबर ना? Okay, okay.
म्हणजे टोटल सहा सातबाऱ्यांपैकी पाच सातबाऱ्यांना यांच्या लिगली नावं आलेली आहेत. एका सातबाऱ्या गव्हर्नमेंट कडून कुठून बोला, शासनाकडून मिस्टेक झाली, पण आम्ही ते निदर्शनास आणून दिले. प्रत्यक्ष वेळोवेळी तलाठी, तहसीलदारला दाखवलं आम्ही, पूर्ण वकील पासून सगळ्यांकडे, कंपनीला पण दाखवले, लोढा कंपनीला दाखवले. कंपनी म्हणते का तुम्ही सिद्ध करा, पण आम्ही जेव्हा आम्ही सिद्ध करायला गेलो ते टालाटाल करतात, तेव्हा तुम्ही स्टे आणा. मी म्हणलं जर जागा आमची कब्जात आहे, स्टे आणायचा संबंध येत नाही, आमची वारस नोंद झाली पाहिजे. स्टे आमचा तो शेवटचा पर्याय झाला. जागा जर आमच्याकडे तुम्हाला सिद्ध, तुम्ही सिद्ध करा कंपनीने का आम्ही वारस नाही, सीताबाई हरिगोपालकर एकच वारस आहे, हा फेरफार रद्द करा.
जागा.
कंपनीने फक्त 414चा फेरफार रद्द करा. आम्ही जिवंत सातबारा, आमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड अशीच बनलेली नाही, शासनाने आम्हाला अशीच बनवून दिली नाही. जर आम्ही ह्याला असो फकीरला वारस नाही तर मग हा फेरफार कसा बनला? बाकी सातबाऱ्यावर आमची नावं कशी नोंद झाली? तुम्ही हेच हेच त्यांना मी वारंवार दाखवत आलोय. ते म्हणतात आमच्याकडे पावर आहे, आम्ही कोणाचं ऐकणार नाही, आम्ही देऊ ते घ्या. बोललो आम्ही असं भीक नको आम्हाला, आमचा मालकी मोबदला, मालकी हक्क आहे आमचा. आम्हाला जो आहे दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही देणार चालू मध्ये तो आम्हाला पाहिजे.
पण बघा, शेतकरी सुद्धा सज्ञान आहेत, म्हणजे ग्रॅज्युएट आहेत आणि आणि मुख्य म्हणजे या सगळ्या प्रकरणाची त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे.
Graduate आहेत.
म्हणजे सुदैवाने या भागात असे शेतकरी आहे, ही एक चांगली गोष्ट आहे ना. तर इथे काय परिस्थिती आहे तुम्हाला माहितच आहे, म्हणजे सिडकोच्या पेक्षा तर खूप मोठी जमीन आता सध्या या कंपनीच्या नावावर आहे, नाही का?
कसं आहे बघा की पहिली म्हणजे वडिलांच्या जमिनीवर मुलींची नावं लागली पाहिजे, वारस नोंद झाली पाहिजे, हा विषय इतका संवेदनशील आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत हिंदू कोड बिलासाठी म्हणजे महिलांचं नाव लागावं म्हणून मोठा संघर्ष केला. कदाचित हा संघर्ष आताच्या पिढ्यांना माहित नाही. आणि म्हणून हे जे कोणी प्रांत आहे, तलाठी आहे, तहसील आहे, यांनी मुलींना म्हणजे आमच्या मावशीला अधिकार नाकारलाय आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले पाहिजे प्रशासनावर. या कंपनीवर तर झाले पाहिजेत, पण महिलांना अधिकार देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून यामध्ये आणखी एक मुद्दा येतो की समजा तुम्ही वारस नोंद नाकारली, एकालाच दिली, पण जमीन मावशी प्रत्यक्ष कसते ना, मग याचे पंचनामे व्हायला नको का? काही जिंकले की कसण्यामुळे जिंकले, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. आता यांना ही कल्पना नव्हती म्हणून बघा इथे घर पण झालेलं आहे. ही नवीन पिढी, तिसरी चौथी पिढी इथे आज राहायला आलेली आहे. म्हणजे ह्या चारी बाजूला तुम्ही पाहिलं ते भराव चालू आहे आणि ही आमची माणसं राहतात, इथे जमीन कसतात. माझं महसूल मंत्र्यांना चंद्रशेखर बावनकुळे यांना विनंती आहे, हा अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये मी समजा आज विधानसभेत आमदार असतो किंवा लोकसभेत खासदार असतो, कालच वर्षाताई गायकवाडांनी कोळीवाडा आणि गावठाणांचा मुद्दा लोकसभेत मांडला, आगरी कोळ्यांचा जमिनीचा मुद्दा लोकसभेत मांडला. मी जर खासदार आज असतो तर मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घेतला असता. कारण हे लोढा बिल्डर ही साधं प्रकरण नाही, ते तुमचे प्रतिष्ठित मंत्री आहेत आणि ते एवढे श्रीमंत आहेत की म्हणजे त्यांच्याकडे एवढा पैसा आहे की ह्यांना न्याय देणं ह्या मावशीला दरिया में खसखस एक बालदी भरून द्यायची आहे. तर मी माननीय मंत्री महोदय लोढा यांना पण नम्र विनंती करतो, देवेंद्र फडणवीसांना करतो आणि महसूल मंत्र्यांना करतो की या मावशीला येऊन न्याय द्या. तुम्ही जर न्याय दिलात तर सरकार निर्णय घेतं. हे लोकांच्या प्रती सरकार आपल्या दारी किंवा सरकार आपल्या किचनमध्ये काही म्हणा आमच्या मावशीला, पण न्याय द्या, ही विनंती करण्यासाठी ते आलोय. आता प्रश्न असा आहे की हा जो ताबा आहे हा कायद्याने आहे, याला कुळ कायद्याचा आधी आधार आहे, भारतीय संविधानाचा आधार आहे. मग असं असताना इथलं कुठलं हिल लाईन पोलीस स्टेशन हे ताबा घेण्याची जबाबदारी पोलिसांवर दिलेली आहे या कंपनीने आणि पोलीस येऊन आमच्या महिलांना, मावशांना त्रास देतात. त्यांना सांगतात की तुमच्यावर आम्ही गुन्हे नोंद करू, तुम्हाला उचलून नेऊ. तुम्ही त्यांच्या पण इंटरव्ह्यू घ्या.
ओके ओके
त्यांना पण बोला की बाबा हे नक्की काय प्रकार आहे, हे पोलिसांचा यामध्ये संबंध येतो कुठे? जमीन कसणारे शेतकरी आहेत, त्यांच्या अधिकारांचं रक्षण करणं हे संविधानाचं काम आहे. पोलीस कोणाचे नोकर आहेत हा माझा प्रश्न आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न आहे, आमच्या आगरी कोळ्यांच्या कुळांच्या रक्षणासाठी पोलीस आहेत की कुठल्या कंपनीसाठी हे पोलीस आहेत? आणि कंपनी जर प्रामाणिक असेल तर त्यांनी सिद्ध करावं, तुम्हाला बोलवावं, मला बोलवावं. मागच्यासारखे अब्रू नुकसानीचे गुन्हे दाखल आमच्यावर करून चालणार नाही, कारण आम्ही भारतीय संविधानाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारानुसार बोलतोय.
हो, हो.
तुमच्यावर 5 कोटीचा गुन्हा केलाय, आमच्यावर 5 कोटीचा गुन्हा केलाय. आता आम्ही पण रितसर सांगितलंय की सिडको जर 5 कोटीने जमीन सानपाड्याला विकतोय तर इथे 99 गुंठ्या जमिनीचं मूल्य दाखवलं आम्ही 495 कोटी. 495 कोटीची जमीन जर फसवणूक करून घेतली जात असेल तर त्याची पण ईडी चौकशी लागली पाहिजे.
बरोबर.
हे भाजपचे म्हणजे कोण लाडके नाहीत, सगळे पक्ष सारखे आहेत. तुम्ही जर फ्रॉड केलाय तर तुमच्यावर पण झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये नागरिक जेव्हा बोलतात तर त्या नागरिकांवर गुन्हे दाखल करून, अब्रू नुकसानी करून असं काही होत नसतं. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक बोलणार. आम्ही चुकत असू तर तुम्ही आम्हाला समजावा बरोबर काय ते. पण ह्या गरीब बिचाऱ्या महिला आहेत, त्यांना तुम्ही पोलीस, हिल लाईन पोलीस स्टेशनचे अधिकारी त्रास देत असतील तर देवेंद्र फडणवीसांना माझा थेट सवाल आहे, हे आपण थांबवलं पाहिजे. पोलिसांचं हे काम नाही. जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेणं, जुलम जबरदस्ती करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या स्वराज्यात आम्ही चालवून घेणार नाही. ही विनंती मी देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि गणेश नाईक यांना पण करतोय. हा अत्याचार आपण थांबवा, कारण यांनी यात म्हटलेलं आहे, जर आम्हाला न्याय भेटला नाही, पोलिसांचा त्रास आजपासून थांबला नाही तर इथेच ह्याच जागी आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि तुम्ही वरून भराव करा, आम्ही गाडून घ्यायला तयार आहोत. ही आमची मातृभूमी आहे.
बरं, बोला बोला बोला.
मला हे म्हणायचं आहे, आतापर्यंत कंपनी आमच्यावर जबरदस्ती करते, पण कंपनीचा एकच अधिकारी येतो आणि जोपर्यंत प्रशासन, पोलीस प्रशासन हिल्लाईन आमचे आहे, तेच वारंवार दाखवतात का तुम्ही जागा खाली. पण त्यांना माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही कायद्याने या, तुम्ही कोर्टाची ऑर्डर आणा का आम्ही वारस नाही, आम्ही स्वतःहून जागा खाली करू. पण त्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही जे करू ते खरं. पण त्यांना हे सांगायचं आहे, जर तुम्ही आम्ही लोकशाहीच्या हिशोबाने चालतो का तुम्ही बोलाल तसं होणार नाही पूर्व दिशा. पण मला एकच म्हणायचं आहे, जर तुम्ही असं प्रशासनाने जर आम्हाला कोऑपरेट नाही केला तर लोकशाहीचा एक प्रकारे कलंक लागण्यासारखं आहे. तर आम्हाला न्याय जर आम्ही तुमच्याकडून आम्हाला कोऑपरेट नाही झाला तर आम्ही जायचं कोणा, सामान्य जनता जाणार कोणाकडे? आम्ही पण मिडल क्लास शेतकरी आहे का, आम्ही लोढा एवढे पैसेवाले नाही आहेत, बिल्डर तर नाहीच आहेत, पण आम्हाला आमची रोजीरोटी आहे आणि शेवटचा आहे, आमची पिढीसाठी शेवटची जागा. याचा जर आम्हाला जर योग्य मोबदला भेटला तर आम्ही दुसरीकडे 5 गुंठे बोला, 10 गुंठे करा. तुम्ही जर 99 गुंठ्याचा आम्हाला फक्त 1 गुंठ्याचा प्रतीचा भाव देत असाल, ते आमच्या एकदम अन्याय, म्हणजे असा अन्याय आहे का तुम्ही फक्त एक ताटातून फक्त एक धान्याचा फक्त एकच अंश देता असं होईल.
इथे महिला देखील आहेत, महिलांना काय त्रास झाला, म्हणजे पोलिसांनी काय त्रास दिला? कोण आहे, कोण आहे? महिलांना काय त्रास झाला?
पाईपलाईन आलेलं पोलीस, ते बोललं का तुमच्यावर गुन्हा दाखल झाले जर तुम्ही जर नीता प्रधान हजारे.
नाव काय तुमचं सांगा बरं. ओके, मग तुमच्यावर काय, म्हणजे ते काय तुमच्यावर गुन्हा दाखल झाला?
आमच्यावर गुन्हा दाखल झाले. ते जर सांगतात का तुम्ही जर आमच्या सोबत जर नाही आले तर तुम्हाला तुरुंगात टाकू आत.
दुसरा कोण होता? नाही, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्योती हजारी, मी यांची सून आहे या आईंची. आणि ते आम्ही 3 दिवस झाले 112ला कॉल करतो आपण, आम्हाला त्यांची काही मदत मिळाली नाही. ते लोक येतात कंपनीचे, आम्हाला दंगामस्ती करतात आणि सांगतात का ही जागा आमची, आम्हाला लोढाने पाठवली, तुम्ही काही करू शकत नाही. पण आम्ही इथेच आहोत, म्हणजे आमचं काही अजिबात ऐकत नाही. पण पोलिसांचा पण काही फायदा नाही. आम्ही 3 दिवस झाला त्यांना फोन करतो, आमच्या याला नाही आले. ते लोढावाले एकदा फोन केला, ती लगेच सगळे हजर झाली. त्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला. आमची छोटी छोटी मुलं आहेत सगळी घर. आम्ही सकाळी 8ला इथे येतो तर रातचे 9ला घरी जातो. मग आमचा फायदा काय आहे? एवढे दिवस 3 वर्ष आम्ही इथे झटतो, काय फायदा आहे आमचा?
माझं नाव केसर शंकर पाटील.
तुम्ही कोण? ओके, म्हणजे यांचं पण नाव आहे, म्हणजे यांचं आहे का? काय, बोला नाव तुमचं.
केसर शंकर पाटील.
ओके, मग?
हा, ही जागा माझ्या आईला दिलेली आहे.
Okay okay okay.
आई कधी विकली चोरून ती माहित नाही.
ओके.
हा, आई आम्हाला 1 रुपया बी दिलेला नाही. आणि पोलीस आलं ते पण धमकी देऊन गेलं, तुम्हाला आतमध्ये टाकू, जामीन लागतील 7, असं सांगून गेलं आम्हाला.
नाही, नाही, सागरजी, या मावशीच्याकडे कॅमेरा लावा, तिच्या डोळ्यातून अश्रू आले. देवेंद्र फडणवीस यांना माझी नम्र विनंती आहे, देवेंद्र फडणवीस यांना, या मावशीच्या डोळ्यातले अश्रू ताबडतोब थांबवा. हिल लाईन पोलीस स्टेशनचे जे अधिकारी मावशीला त्रास देतात त्यांना ताबडतोब निलंबित करा, ही माझी मागणी आहे.
बोला बोला.
ते सांगतात आतमध्ये टाकू, आम्हाला कोणचं सहारा नाही, आमची कोण बाजू घेत नाही. आम्ही काय करायचं? आमची कोणीच धावत नाही. त्यांना बोललो तुम्ही घ्या ना आमची भाग, ती घेत नाही आमची, आमचं ते जमिनीचा ना आमचा काही अधिकार नाही बोलत, तुमचे अन्याय झाले असे सांगतात ते आम्हाला, धमकी देतात सगळी.